सुंदर असं सॉफ्ट सिल्क मध्ये असणार आहे कांजीवरम मध्ये. आणि तुम्हाला बघितलं आता हे क्वेरी मध्ये डिझाईन मध्ये होते, बारीक डिझाईन मध्ये. याच्यामध्ये सुंदर अशी लाइनिंग डिझाईन मध्ये असणार आहे आणि व्हाईट अशी कॉम्बिनेशन असणार आहे, सिल्वर आणि गोल्डन जरी मध्ये मिक्स असलेला सुंदर असा कलर आहे. आणि काठ सुद्धा अतिशय बेस्ट आहे ग्रीन कलरची आणि बारीक डिझाईन आहे. पल्लूला सुंदर अशी बारीक डिझाईन केलेली आहे, वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कांजीवरम आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क असणार आहे. बॉर्डर सुद्धा अतिशय सुंदर अशी बॉर्डर आहे, चटाई बॉर्डर आहे. चटाई बॉर्डरला सुंदर अशी वर्क केलेली डिझाईन आहे बॉर्डरला अतिशय सुंदर अशी. याची बी प्राइस आहे फक्त बाराशे पन्नास रुपये. सगळे डिस्काउंट मध्ये दाखवणार आहे, ऑफर मध्ये साड्या आहे, तुम्ही त्याचा लाभ घ्यायचा आहे आणि पटापट स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, कारण की ऑफर मध्ये सिंगल सिंगल पीस असणार आहे. त्याच्यामध्ये हा ब्लाऊज पीस असणार आहे, रनिंग मध्ये ब्लाऊज पीस असणार आहे, याचा कॉन्ट्रास्ट नसणार आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस आहे.